दिवेआगर हे महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील एक गाव व पर्यटन स्थळ आहे. दिवेआगर अरबी समुद्र किनाऱ्यावर अलिबागच्या 75 किलोमीटर तर पुण्यापासून 160 तर मुंबईपासून 175 किलोमीटर दक्षिणेस वसले आहे. हॅलो फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपला ब्लॉग आला नाही आहे, त्यासाठी माफी असावी. तर आजची स्पेशल ट्रिप, मुलांची सुट्टी होती, त्यासाठी मुलांसाठी स्पेशल ट्रिप केलेली आहे. आत्ता मी जिथं उभा आहे हे दिवेआगरला आलो आहेत. ही कोकण ट्रिप आहे आमची. तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकतात, या कॉटेजला आम्ही थांबलो आहेत, सँड कॅस्टल. पाठीमागे कृष्णा ते. तर मुलांच्या या समर वेकेशनच्या सुट्टींचा आनंद घेण्यासाठी, त्यांच्या सुट्टींचा एन्जॉय करण्यासाठी आम्ही खास दिवेआगर बीचला एक्सप्लोअर करण्यासाठी आलो आहोत. 2 दिवसांची आमची ट्रिप असणार आहे. चला तर मग कोणते कोणते स्पॉट एक्सप्लोअर आम्ही करणार आहोत, तर किती स्पॉट होणार आहे ते 2 दिवसात बघूया. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा ना पप्पा, हया.
कोकणातील दिवेआगर म्हटलं की चटकन आपल्या डोळ्यासमोर येतो तो अथांग समुद्र, स्वच्छ सुंदर टुमदार गाव आणि सुवर्ण गणेशाचे मंदिर, नारळी पोफळीच्या बागा असलेली जुनी कौलारू घरे व जवळ असलेला जंजिरा किल्ला. दिवेआगरला पोहोचल्यानंतर आम्ही निघालो दिवेआगरच्या बीचकडे. दिवेआगरच्या बीचला जाताना तिथल्या गल्लींचा आनंद घेत, बागांना बघत आम्ही बीचकडे निघालो.
सकाळी नाही असत ते, संध्याकाळी पाणी.
ए देखो खुलजा सिम सिम.
एवढं पाणी का हो?
हे बघा वैशालीची रिॲक्शन. कसं वाटलं वैशाली? डेंजर.
हे बघा तिथं माणसं आहे. अरे बिचारा घेतोय कुठे?
ओ भाय,
अरे का माणसं ना खाली पप्पा तिकडे बोट आहे, तिकडे चला ना,
हे बघा मित्रांनो, सुंदर समुद्र किनारा.
तिकडे चला ना.
हे बघा,
अरे माती बघा कसं दिसतो चमकोय चमकोय.
असं वाटतंय शॅडो आहे.
थांब रे, थांब रे, इकडे हो.
कसलं भारी. इथं राहू दे तुम्हाला माहिती.
आपण पाहू शकतात, हे बघा सँड कशी येते आपल्याकडे बघा.
असं वाटतंय एक परछाई आमच्याकडे येते.
वाळू. हो हा, कशी वाटते ना?
मला खडा
वाव.
इथं गरम आहे, माझ्या पायाला चटका लागतंय. तुम्ही बोला.
ओ भाई मजा आ गया. चलो अभी आगे जाते हैं.
काढू का पप्पा चप्पल?
हा नाही तिथं जाऊन जाऊन.
अरे काढू तर द्या,
हे बघा वेदूला खूप मजा येते.
काढू द्या ना
जाऊ ना तिकडे हळूहळू. चला. हा सागरी किनारा,
आम्हाला.
हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा, हा सागरी किनारा.
फ्रॉक.
What's up guys, कैसे हो आप लोग? ये देखो बच्चे कैसे एंजॉय कर रहे हैं.
अरे चला समुद्राकडे, चला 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 समुद्राकडे.
वाह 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 दोस्तों, पैरों को कितना अच्छा लग रहा है, देख सकते हो आप सभी लोग. ओ हो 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 हो, बच्चे रुक जाओ. असं लांब असं घे.
पडलं तर बघ, हा पैसे तुला द्यायला पडेल.
चालू का? हा इथं पकडणार. चल चल वेद.
म्हणजे असं वाटतच नाही आपण चालतोय ना.
हाँ दोस्तों आप देख सकते हो.
पप्पा
अरे काही नाही वाटत ते.
मला दोन
ए दोस्तों, हाय, तुम्ही बघू शकतात आम्ही पूर्ण फॅमिली कशी राईड करतोय, स्वतः चालवतोय.
Heavy driver.
वा वा वा, वेगळीच मजा आहे. आपण पाहू शकतात.
सुट्टीचा आनंद.
असं वाटतं मी चाललाय. पप्पा हेवी ड्रायव्हर म्हणून जरा त्याचे फोटो जरा भागतोय. अरे
अरे हो ना, देखो इस बच्चे फोटो काढू.
फोटो काढा ना त्याची. हो वाव, किती भारी डिझाईन आहे सगळे तिकडं.
ए वैशाली, कसं वाटतंय तुला? जा पुढं पाण्यात. हे बघा मित्रांनो, वैशालीची बऱ्याच दिवसांपासून होती इच्छा होती,
माझी मम्मी जाऊ दे ना मला बी. सोडा ना. किती बघा माझी किती पातळ आहे.
खूप इच्छा होती, तिची खूप इच्छा होती कोकणमध्ये समुद्र किनारा पाहण्याची. आपण पाहू शकतो. <laughs>
असं वाटतंय मी पाणी चालतोय.
आजा बच्चे, कृष्णा बच्चे आजा, हात पकडा.
हात पकडा.
हे बघा आमचा कृष्णा दादा आणि मी दोघं जण जात आहोत.
इल्युजन हे बघा, पाणी एकदम इल्युजन दाखवतोय.
हो
पप्पा, चला.
अरे ना, अरे मी आहे ना.
पुढे जातोय. चला,
अरे दादा कशाला घाबरतो तू?
हे उभा राहा.
डर के आगे जीत बच्चे, आजा, एन्जॉय मत डर, आजा.
नमक टाकले पाणीच्या.
अरे नमक समुद्रातच बोलतो बे तू.
नाही.
आ जाओ बच्चे. बघा समुद्राचा
अरे आपण सोडा, आम्हाला काय समजत आहे. आम्ही आता वाटते की आपण समुद्राकडे चाललोय.
हवा ढवे अथांग सागर आपण पाहू शकता.
हा, आजी. असंच एकदम साईड साईड थांबायचं. नाही, आम्ही मागे चाललोय. हो शिट.
पाणी रे पाणी तेरा रंग कैसा.
माझं स्लिपर.
हा.
पहिले तुम्ही बघा किती स्पीड येते आता. अरे, मला दिसतं ना.
अरे आले रे!
बाय बाय.
वाव! सागरी किनारा. श्रीवर्धनचा 3 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा सुरक्षित किनाऱ्यांमध्ये गणला जातो. सूर्यास्त बघण्यासाठी हे ठिकाण खूप छान आहे. दांडा येथून श्री हरिहरेश्वरला होडीने जाणे एक सुखद अनुभव आहे. श्रीवर्धनमधील सोमजाई मंदिर प्रसिद्ध आहे. सोमजाई मंदिराजवळच बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचे जन्म ठिकाण आहे. हे बघा मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहोत श्रीवर्धन. बघा वेद आमचा कसा एक्सरसाइज करतोय, हे बघा. चलो बच्चे, जबरदस्त एक्टिविटी करके दिखाओ. ओ, इस तरह बच्चा गिर गया. अभी नेक्स्ट ऍक्टिव्हिटी.
पप्पा, याच्यात काय करायचंय? पप्पा, ते मागे चालले आपण. पप्पा, मला बॅलन्स नाही होते, मला बॅलन्स नाही होते.
चल.
काय बॅलन्स केलं. पप्पा मागे चालले कुठे? किती स्पीड चालले आपण मागे.
चल.
कुठे? हो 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 हो.
अरे मागे थांब ना, घाबरतो कशाला एवढं?
किती खतरनाक आहे ते बाबू.
ये देखो दोस्तों, मैं और हमारा कृष्णा दादा बीच के अंदर जा रहे हैं. ये देखिए,
दोस्तों, बहुत
बहुत मजा आ रहा है कृष्णा दादा को.
अरे खरं आलाय तुमच्या थोडं.
हे बघा, कृष्णा दादाला आधी तो खूप घाबरत होता, परंतु जेव्हा त्याने थोडासा आनंद घेतला व त्याला खूप बरं वाटतंय आता. तो म्हणतोय की चला आत चला, चला आत चला, चला आत चला.
बस इथंच इथंच थांबू.
हे बघा, आमच्या मागे अथांग हा आपला समुद्र. ओ, मजा आ गया भाई, ये देख सकते हो, इतनी अच्छी सी बारिश, कृष्णा दादा को बहुत मजा आ रहा है.
ओ भाई भाई भाई, कितना बड़ा आ रहा है.
हाँ. वाह, खूप छान वाटतंय.
हाँ, इधर एक के नीचे पर हम लोग पीछे जा रहे क्या क्या हम लोग किधर है, कुछ समझ नहीं आ रहा इधर. तो पहली बार तो फिर हम लोग तीसरे वाले बीच में जाएंगे. हमने पहला किया, दूसरा किया, फिर हम तीसरे वाले में जाने वाले.
हा कोणता बीच आहे? श्रीवर्धन.
बहुत दूर है,
आता आपण जाणार हरिहरेश्वर.
उधर बहुत बड़ा है. हम लोग जब पहले वाले में गए थे ना, बहुत बड़ा था उधर.
ओके, और दूसरा
दूसरा तो है, बहुत अच्छा है. पहले वाले में बहुत बड़ी जगह थी, उधर तो छोटी जगह. अब अच्छा लगने के और अंदर जाना चाहिए. चलो गाइस, हम लोग जाते हैं. उसको बहुत मजा है. इधर एक भी केकड़ा नहीं था. ये हम लोग पहले वाले बीच में गए थे ना, उधर केकड़ा था बहुत सारे छोटे छोटे.
इधर एक भी केकड़ा नहीं है.
मतलब पहले आप बस शेल भी नहीं है, पहले बहुत सारे शेल थे.
इधर कृष्णा दादा को थोड़ा डर लग रहा था, अभी उसको मजा आ रहा है. खूप मजा करतोय तो. हे बघा,
पीछे हम लोग एक ट्रिप पे गए थे सी बीच में, तो थोड़ा सा फिर के इधर फिर तो अंदर जा रहा हूँ.
चलो अंदर जाते हैं.
तो सानवी को देखे दोनों बहुत गहरी में. चलो बाय, चलो वापस आगे तक. ओ, फिर
ए, आगे आगे आगे.
श्रीवर्धन हे बाळाजी विश्वनाथ भट यांचे जन्मगाव आहे. श्रीवर्धनचे ते देशमुख होते. त्याचप्रमाणे ते मराठी साम्राज्याचे छत्रपती साताऱ्याचे शाहू महाराज यांचे पहिले पेशवा होते. पेशवे स्मारक बघून परतीच्या मार्गाला निघालो. कोकणपट्टीतील एक निसर्गरम्य असे पवित्र तीर्थस्थान. एका बाजूला हिरव्यागार गर्द वनश्रीने नटलेला डोंगर तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ व निळा समुद्र व रुपेरी वाळूने आकर्षित करणारा अमर्याद समुद्र किनारा, तसेच नारळी पोफळीच्या बागांच्या साक्षीने आणि डोंगर दऱ्यांच्या कुशीत विसावलेले हे तीर्थस्थान आहे हरिहरेश्वर. हरिहरेश्वर हे स्थान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिहरेश्वराला भारतातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान मानले जाते. हरिहरेश्वर हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत आहे. गावाच्या उत्तरेकडे हरिहरेश्वराचे देऊळ आहे. या क्षेत्रास भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळाला असल्याचे मानले जाते. त्यामुळेच याचा संदर्भ देवघर किंवा देवाचे निवासस्थान असाही दिला जातो. श्री हरिहरेश्वर हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत आहे. येथे असलेली काळभैरव आणि श्री योगेश्वरी यांची देवळे देखील महत्त्वाची स्थाने आहेत.
उत्तरेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर उत्तर या दिशेला असल्या कारणाने याला उत्तरेश्वर महादेव मंदिर असे म्हटले जाते. मंदिर समुद्र किनाऱ्याच्या अगदी जवळ आहे. आजूबाजूला खूप हिरवीगार झाडी आहेत. मन प्रसन्न करणारं असं हे सुंदर मंदिर आहे. जसं आपण मंदिराजवळ प्रवेश करतो तोच आजूबाजूला आपल्याला जवळपास 52 ते 56 दीपमाळा दिसतात. हे मंदिर खूप पुरातन काळातलं आहे असं म्हटलं जातं. या मंदिरात महाशिवरात्रीला खूप मोठ्या संख्येने लोक येतात व महादेवाचे दर्शन घेतात. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आधी हे मंदिर कौलारू होते, परंतु नंतर मंदिर भव्य दिव्य स्वरूपात बांधण्यात आले. उत्तरेश्वर महादेव मंदिर समोरच हनुमंतरायाचे मंदिर आहे व शेजारीच काळभैरव व जोगेश्वरी मातेचे मंदिर आहे. खूप सुंदर व पुरातन मंदिर आहे. आपण जर दिवेआगरला आलात तर उत्तरेश्वर महादेव मंदिराला नक्की भेट द्या. सुवर्ण गणेश मंदिर. दिवेआगर या गावातील श्रीमंत धर्मा पाटील यांनी सुपारीचे लागवण करत असताना त्यांना एक तांब्याची पेटी सापडली होती आणि ती 30 किलो वजनाची होती. त्यावेळी त्यांनी त्यांच्या गावातील गावकऱ्यांना एकत्र करून ती पेटी उघडली. त्या पेटीमध्ये सोन्याची गणेशाची प्रतिमा होती, म्हणजेच गणेशाचा मुखवटा होता. ही कोरीव प्रतिमा मंदिरामध्ये ठेवण्यात आली, तसेच पेटी देखील मंदिरामध्ये ठेवण्यात आली. या मूर्तीमुळे त्या ठिकाणी एक मंदिर झाले आणि या गणेश प्रतिमेमुळे गावातील लोकांचे भाग्य खुलल्यासारखे झाले.
रूपनारायण मंदिर साधारण 1001 वर्षापूर्वीची अत्यंत सुंदर अशी रूपनारायणची मूर्ती या मंदिरात आहे. शिलाहार राजे रूपनारायणचे परमभक्त असल्याने त्यांनी जुनी मंदिरे बांधल्याचे उल्लेख आहेत. या ठिकाणी दोन मंदिरे आहेत. पहिले रूपनारायणाचे, ज्यावर बाजूला दशावतार कोरले आहेत आणि एकंदरीत शंख चक्राच्या पद्धतीनुसार हे केशवरूप आहे. याच्या बाजूला सुंदर नारायणाचे मंदिर आहे. या ठिकाणी जी माहिती लावली आहे त्याप्रमाणे शिलाहार राजा मुम्मुनीराज यांच्या ताम्रपटात गावाचा उल्लेख दीपकगर आणि मराठीतील प्राचीन इसवी सन 1060च्या ताम्रपटात दीव असा उल्लेख आढळतो. Diveagar, श्रीवर्धन व हरिहरेश्वर बघून आम्ही जंजिरा किल्ला बघण्यासाठी निघालो. जंजिरा किल्ला बघण्यासाठी तो शेवटचा दिवस होता व शेवटची बोटचं बुकिंग करून आम्ही कसं तरी बोटीत बसून किल्ल्यापर्यंत पोचलो व जी शंका मनात होती तसंच झालं. किल्ल्याजवळ पोचल्यानंतर किल्ल्याचा दरवाजा बंद करण्यात आला व आमच्या बोटी परत पाठवण्यात आल्या. अशा प्रकारे सगळेच बोटीतले नाराज झाले व अपूर्ण मनाने परत आले व इथून आम्ही आपला पुण्याचा परतीचा प्रवास सुरू झाला व अशा प्रकारे आमची कोकणची ट्रिप येथेच पूर्ण झाली. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या नवीन भागात.